नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा निसर्गप्रेमी पंकज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आत्ताच आपले दीड दिवसाचे गणपती विसर्जन झालं. अं, बऱ्याच जणांनी व्हिडिओ पाहिली असेल. आणि दोन दिवस नाही झाले तेव्हा लगेच मच्छी खायची आतुरता म्हणजे मनात इच्छा निर्माण झाली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज गलाला गांडूळ लावून एकदम सोप्या पद्धतीने मासेमारी कशी केली जाते ते दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. पाऊस पण रिमझिम असा पाऊस पडत आहे. नजारा बघा मंडळी कसा आहे. पायवाट बघा मंडळी, पुरामध्ये सगळे खड्डे पडलेले आहेत, पाहू शकता. रस्त्याला पूर्ण पूर्ण ढासळलाय रस्ता. म्हणजे जेमतेम एक पायवाटच आहे. आणि शेतावर येणारी मंडळी ही या रोस म्हणजे ह्या रोडवरूनच येते. बघा पायवाट बघा. अशा रस्त्यातून लोकांना डोक्यावर पन्नास पन्नास किलोची ओझी व्हायला लागतात. रिकामं सुद्धा चालायला असं रस्ता डेंजर आहे. अशा रस्त्यातून एवढी वजी डोक्यावर वाहून न्यायची म्हणजे खाऊ काम नाही मंडळी. होला बघा, होला पक्षी सेम म्हणजे आपला कबूतर असतो तसाच वाटतो, पण दिसायला एवढा अट्रॅक्टिव्ह असतो ना, जवळून जर बघितलं तर एकदम भारीच वाटतो बघायला. मंडळी फायनली आपण आता नदीवर पोहोचलोत आपल्या. हा दुसरा गेला बघ, उडून गेला. हा शेंडीवाला. आपला वातावरण बघा पाहण्यासारखंच आहे एकदम. एकदम भारीच नजारा आहे बघा मंडळी. बगला बघा, म्हणजे बगला आमच्याकडे त्यांना कोकेरा बोलतात, पण हे किती आपण हाकलून दिलं तरी पुन्हा पुन्हा त्याच ठिकाणी येतात. म्हणजे मंडळी शंभर टक्के इथे मासे चढतात, वाहत्या पाण्यावर मासे चढतात, म्हणून हे पक्षी इथून हालत नाही. थोड्या वेळानं आपण आलो तर परत इथेच येतात ते.
प्रत्येक वर चढताना मासे पकडतात. पावसाचं पण बघा कसं, जेव्हा आपल्याला गरज असतो तेव्हा येत नाही, आणि आता एवढी गरज नाही आहे तर आता कंटिन्यू पाऊस लागलाय बघा. आणि पुढे जर असाच पडत राहिला तर पूर्ण शेतीची वाट लावून जाईल, कारण आता पिकं तयार व्हायला लागलीत आणि ह्या सीझनमध्ये एवढ्या पावसाची गरज नसते. खरं म्हणजे सुरुवातीला पाऊस पाहिजे असतो, त्यावेळी हा पाऊस गायब होतो. तर तो नजारा बघा, ते पूर्ण व्हाईट व्हाईट दिसतात ना, ते पूर्ण असे झाडावर बसलेले बगले आहेत. म्हणजे मंडळी, मी काय आज मच्छीला आलेलो नाही, मच्छीला दुसरीच आपली गँग आलेली आहे. तर आपण त्यांच्यावर सर्जिकल स्ट्राईक करणार आहोत. बघूयात किती मच्छी भेटले. तर मंडळी पाहू शकता आपण याच्यावर सर्जिकल स्ट्राईकच केली एक प्रकारची. लागलं ना काय नंतर
लागलीला सुरुवात झाली.
पाणी पडता नाही पाहिजे होता. अरे तो माझा गल हाणाचा नाही, तो टाकून ठेवायचा नुसता. अरे तिथे गल टाकल्यावर मासं हुसाकलेलं आहे, पण तो फुलं आहे तिथं शंभर टक्के.
नाही खरा.
जाऊ दे ते दोन तीन पीस लागले तरी का मंडळी. पहिला लागला होता त्याचा बघितला पण पूर्ण असा लाल रंग होता आणि ह्याचा ह्याचा बघा पूर्ण व्हाईट असा दिसतो. तो नाही ने ने ना रे शरण्यान तो गुतल
लागला.
फंटूस लगेच समजतं डायरेक्ट वरीत नेते.
नाही समजत लागत नाही तिथं
तेवढाच मासा आहे, मासा ते आहे. लागलं पटापट दहा पंधरा मिनिटांत काम, नाही तर एक तास लागला तरी एका थून नाही धरत. येते खाय होता तो. अजून एकाच मिनिट ठेवला असता नाही
काय
तो खाय होता बस.
सामान.
आला ना तू आता काय काय टाकन.
वरचा एखाद मासं लावलं तर गुत्तील घालायला असं वाटतंय. मासं खातान वरचा तांबींसारखा, तांबी पण माशांना गुतवतात ना. त्यांना गल जरा बारीक म्हणजे तोंड असं बारीक असतं त्यांचा. वर लागला वर आता. अरे
काय ते मास ते त्यातलं होतं मासं मासं घेऊन जातात.
हम्म मासा
टाइम वराचे आपण सोडून देतात ते.
फंटूस एवढा वारला तर लगेच लागल. आपण थोड्या वेळाने परत तिथंच आलो, पाहू शकतो तुम्ही बगला बघा तो परत तिथंच आला. म्हणजे शंभर टक्के इथे मासे चढतात, म्हणून इथून हालत नाही बघा. थोड्या वेळाने परत गेलो परत तिथंच येतात. दोन आहेत बघले, हा सफेद कलरचा आहे, तो आहे तो ब्राऊन कलरचा आहे. त्याला आमच्याकडे राता कोकिरा बोलतात आणि हा आहे सफेद कोकिरा. आणि बघा आपण तिथे आहेत तरी पण एवढ्या भागातच फेऱ्या मारतो बघा. आता थोडा उशीर लगेच गेलो की लगेच एक मिनिटात परत याच ठिकाणी बसायला ते.
मासाची थून होती नाही.
मासा सोडतो.
एक प्रकारची आपण सर्जिकलच स्ट्राईक केली त्यांच्यावर. बऱ्यापैकी मच्छी भेटलेली त्यांना, आत्ताच आपण पाहिले असेल. नुसते फंटूस लागलेत. फंटुसांची कशी खासियत असते, लागले तर तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटातच म्हणजे भरपूर लागतील, कारण ते पंगतच असते ना त्यांची, पूर्ण ग्रुपमध्येच असतात ते.